व्हिटॅमिन डीच्या औषधं घेताय खूप दिवस झालं, किंवा काही पेशंट्स आमच्याकडे येतात की सर आम्ही गेले दोन वर्ष झालं व्हिटॅमिन D आठवड्याला एक घेतोय, योग्य आहे का? मित्रांनो, व्हिटॅमिन D हे व्हिटॅमिन जे आहे ते फॅट सोल्युबल आहे. दोन प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात, एक वॉटर सोल्युबल म्हणजे ते पाण्यातून निघून जातं, आणि दुसरे एक प्रकारचं व्हिटॅमिन्स असतात ते म्हणजे फॅट सोल्युबल. VitaminD जर खूप महिनोन महिने तुम्ही घेत असाल टेस्ट न करता, तर मला असं वाटतं की टेस्ट करायला पाहिजे, कारण VitaminD फॅट सोल्युबल आहे सांगितल्याप्रमाणे, ते फॅटमध्ये जातं आणि त्याची टॉक्सिसिटी होऊ शकते. म्हणजे हायर डोस त्याचा, म्हणजे खूप दिवस घेतल्यानंतर ते फॅटमध्ये जाऊन ॲब्झॉ फॅटमध्ये साचत राहून खूप जास्त दिवस त्याची खूप जास्त लेवल्स वाढू शकतात. तर VitaminD level केल्याशिवाय, म्हणजे रक्तातून रक्ताची तपासणी केल्याशिवाय जर खूप दिवस घेत असाल तर थांबा, एखादा महिना स्टॉप करा, त्याच्यानंतर लेवल करा, तुमच्या लेवल्स बघा आणि त्याच्यानंतर ठरवा की तुम्हाला VitaminD अजून घ्यायची आवश्यकता आहे किंवा नाही आहे.